ऋषिकांत बिराडे साहेब कॉन्ट्रॅक्टर, आपण कुठे असाल तर आपण स्टेजवर आमंत्रित आहात. यजमान मंडळाने आपली बसण्याची सोय आहे. ऋषिकांत बिराडी.
ए मुला सुदर्शन,
आता आलो हा बघ, लगेच मेसेज. कसं दिसतं?
रवींद्र चंद्रकांत कांबळे.
तुमच्या कामाचे पारितोषिक रवींद्र
चंद्रकांत कांबळे.
शिवरदेव क्रीडा मंडळ वडवली आयोजित कै. विशाल स्मृती चषक तेरावा भव्य कबड्डी महोत्सव.
हॅलो.
हो.
प्रेक्षकांमध्ये कुठे दिनेशजी बबन कांबळे, आपण देखील प्रेक्षकांमध्ये आहात तर आमच्या यजमान मंडळाने आपली बसण्याची व्यवस्था केली आहे.
आणि
कृपया स्टेजवर येऊन सामान बनवायचं आहे. दिनेशजी बबन कांबळे.
ग्रुपला पण टाक. अरे फॉलो किती आहे तुझं? तुला काय करायचं आहे एवढा? हो, युट्यूब हो.
हॅलो.
लाईव्हला बोल.
दिला जाणार नाही. आपला संघ दोन मिनिटात जर उपस्थित नाही झाला तर आपला संघ बाद केला जाईल. परशुराम दामू भाये यांच्याकडून आमच्या मंडळाला एकशे एक रुपयाची देणगी आली. देणगीचा स्वीकार झाला. मंडळ आमचा अत्यंत आभारी ऋणी आहे.
कैलासवासी केरुबाई बिराडी यांच्या स्मरणार्थ आयुष जितेश जितेश बिराडी, कैलासवासी केरुबाई रामा बिराडी यांच्या स्मरणार्थ
चला शिवराजे श्रीवर्धन, आपला प्रतिस्पर्धी संघ वाट पाहत आहे.
आयुष जितेश बिराडी यांच्याकडून आयांश जितेश बिराडी यांच्याकडून पाचशे एक रुपयाची देणगी आली. देणगीचा स्वीकार आहे. धन्यवाद.
कृपया करून शिवराजे श्रीवर्धन, आपला प्रतिस्पर्धी संघ वाट पाहत आहे.
चला,
कृपया आपला कुठलाही टायमिंग दिला जाणार नाही. आपण लवकरात लवकर ग्राउंडचा ताबा घ्यायचा आहे.
सन्माननीय संतोष पांडुरंग बिराडे यांच्याकडून शंभर रुपयाची देणगी आली. देणगीचा स्वीकार आहे. मंडळ खूप खूप आभारी आहे. राजे शिवराजे श्रीवर्धन, चला आले.
परशुराम परशुराम दामबाजे.
पंचांनी सामन्याला सुरुवात करायची आहे.
पहिले फेरीचा शेवटचा सामना.
पहिल्या फेरीचा शेवटचा सामना शिवराजे श्रीवर्धन विरुद्ध जय बजरंग खार माझगाव.
शुभम, ए शुभम,
मग हा कशाला लाईव्ह चालू केला असेल इथे बस
भाई सगळ्यांचा फोन येतो नुसतं.
खाली तरी जो हे ते माणूस दुसरा बसू दे ना.
आयचे आहे ना अरे कुठलं आहे कुठलं?
आणि
काय?
परशुराम भाजे
लॉक काढ जरा, लॉक काढ परत लफडा होईल हो.
आमच्या शिवरदेव मंडळास ज्यांचा उदर हस्ताने दानशूर वृत्तीने ज्यांनी मदत केली ते आनंद अण्णा राऊत पुणे यांच्याकडून आमच्या मंडळात सात हजार रुपयाची देणगी आलेली आहे आणि प्रत्येक वर्ष द्वितीय पारितोषिक सात हजार रुपये ते आम्हाला देणार आहे. त्यांचा शब्द सुमनाने मी आभार व्यक्त करतोय. खरोखर आपल्यासारखी दानशूर वृत्ती या समाजात यांची चढाई
प्रॉपर
समाजाचा सन्मानीय सदस्य, एक कार्यकुशल व्यक्तिमत्व, यशस्वी उद्योजक सन्मानीय श्री ऋषिकांत रामा बिराडी यांचा सन्मान होत आहे. मी गणेश कांबळे यांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते त्यांचा सन्मान करायचा आहे. ऋषिकांत रामा बिराडी यांचा लाख मोलाचा योगदान प्रतिवर्षी या शिवरदेव क्रीडा मंडळास लाभत असतो आणि आम्हाला त्यांचा उदार हस्ताने मदत होते, पण त्यांच्या माध्यमातून आम्हाला येणारी मदत ही आमच्यासाठी प्रेरणादायी ठरते. गणेश कांबळे यांच्या शुभ हस्ते त्यांचा सन्मान होत आहे. ही सन्मानाची भगवी शाल पांघरून आमच्या मंडळास आपण उपकृत केल्याबद्दल आम्ही शिवरदेव क्रीडा मंडळ आपलं खूप खूप ऋणी आहोत. धन्यवाद.
पहिले फेरीचा ना?
तसेच वडवली आगरी समाजाचे कार्यकुशल व्यक्तिमत्व सन्मानीय सदस्य सन्मानीय गणेश बबन नागटे यांचा सन्मान होत आहे.
एक नाव दे थांब.
मी ओंकार यांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते त्यांचा सन्मान करायचा आहे.
तो मंगेश पेरे वरचं नाव
गणेश बबन नाकती एक टोलकर कंपनीचे उत्तम नाट्य कलाकार म्हणून त्यांची कीर्ती आहे.
नाही गे, फक्त मंगेश पेरवेकर शिवदेव आले फक्त ना मंगेश पेरवे पाचशे रुपये.
गणेश बबन नाकटी यांचा सन्मान ओंकार कांबळे यांच्या शुभ हस्ते होत आहे.
सौंदलकर कुठला इथे? सौंदर नको पण. आणि तीन नंबर हा एवढा ब्लर का दिसतंय?
जय बजरंग खार मजगाव विरुद्ध शिवराजे श्रीवर्धन.
श्री मंगेश पेरवे
परशुराम काशीनाथ रोड.
यांच्याकडून आमच्या मंडळास पाचशे एक रुपयाची देणगी आली. देणगीचा स्वीकार आहे. मंडळ खूप खूप ऋणी आहे.
चालू सामना संपताच दुसऱ्या फेरीचा पहिला सामना जाखमाता शिस्ते आणि बालयुवक वांदे मुरुड.
परशुराम काशीनाथ रोडकर.
आपण त्वरित ग्राउंडचा ताबा घ्यायचा आहे. चालू सामना संपताच आपला सामना खेळवून जाईल आणि कुठल्याही संघाला टायमिंग दिला जाणार नाही याची सर्व संघांनी नोंद घ्यायची आहे. प्रेक्षकांमध्ये कुठे सुधाकरजी बिराडी आपण देखील प्रेक्षकांमध्ये आहात तर कृपया करून आपण स्टेजवर स्थानापन्न व्हायचं आहे.
एवढा नाही ब्लर दिसत, एवढा ब्लर नाही दिसत.
आमच्या यजमान मंडळाने आपली बसण्याची व्यवस्था केली आहे.
काय माहिती. ऋ ऋग्वेदला बघायला सांग. ऋग्वेद पकडली. ए ऋग्वेद,
सन्माननीय परशुराम काशीनाथ रोडकर,
ए झूम नको करू, ब्लर दिसतंय इथं.
शिवसेना शाखा प्रमुख म्हणून ज्यांची कीर्ती आहे असे शिवसेनेचे स्वामीनिष्ठ एकनिष्ठ शिवसैनिक परशुराम काशीनाथ रोडकर यांच्याकडून मंडळास पाचशे एक रुपयाची देणगी आली.
अरे जाम ब्लर दिसतंय.
देणगीचा स्वीकार आहे. मंडळ खूप खूप आभारी आहे. यापुढे होणारा सामना जाखमाता शिस्ते बालयुवक वांदे मुरुड या दोन्ही संघांनी हा सामना संघ संपताच आपला सामना खेळवला जाईल याची नोंद घ्यायची आहे. जाखमाता शिस्ते बालयुवक मुरुड.
क्वालिटी वाढवली, क्वालिटी.
चालू सामना जय.
अरेश अरे चालके शंभर रुपये. अरेश अरेश हो.
श्री हरेश चालके यांच्याकडून आमच्या मंडळाला एकशे एक रुपयाची देणगी आली, त्यांचा स्वीकार झाला. मंडळाचा अत्यंत आभारी ऋणी.